नमस्कार सर्व माता भगिनींचं आणि मित्रमैत्रिणींचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाच्या तीन महत्त्वाच्या अपडेट्स जे आहे मी तुम्हाला देणार आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे बघा की तुमच्यापैकी बऱ्याचशा माता भगिनींना असं वाटत होतं की आज आम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता येणं अपेक्षित होतं, तर सर हा हप्ता मिळाला की नाही, म्हणजे आम्हाला तर नाही मिळाला पण बाकीच्या माता भगिनींना मिळाला का, तर आज कुणालाही हप्ता मिळालेला नाही आहे हे मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगतो आहे. आता राहिला मुद्दा की मग कधी मिळणार आहे याबद्दल काय माहिती आहे का, ती पण माहिती देतो आहे. आज का बरं मिळालं नसेल याचं पण एक तुम्हाला हे उत्तर देणार आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे बघा अत्यंत महत्त्वाचं की हे असं का घडतं आहे याबद्दल पण मी बोलणार आहे. म्हणजे तुम्हाला या योजनेबद्दल म्हणजे लाडकी बहीण या योजनेबद्दल कुठल्याही प्रकारची शंका तुमच्या मनामध्ये राहता कामा नाही. म्हणजे तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे की कोणते असे कारण आहेत की ज्याच्यामुळे हप्ता जो आहे पूर्वीच्या दोन टप्प्यामध्ये म्हणजे पहिल्यांदा पुण्यामध्ये झाला वचनपूर्ती सोहळा तर अगोदरच 2-3 दिवस अगोदरच पैसे मिळाले, नागपूरला वचनपूर्ती सोहळा झाला 1-2 दिवस अगोदरच पैसे मिळाले. मग आता जे होता सोलापूरला आयोजित होता परंतु सोलापूरऐवजी आहे धाराशिवमध्ये झालेला आहे, तर मग 2 किंवा 3 दिवस अगोदर पैसे येतात, मग का नाही आले? आज तर 14 तारीख आहे, आज तर वचनपूर्ती सोहळा पण झालेला आहे. या सर्व गोष्टींची उत्तरे या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. क्लिअर? मग आता बघूयात नवीन update काय आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला एकदम क्लिअर कट तुम्हाला माहिती कळाली पाहिजे त्या पद्धतीने सांगतो. बघा अत्यंत महत्त्वाचं की आज तुम्हाला 14 सप्टेंबर रोजी का पैसे मिळाले नसतील याचे मी तुम्हाला काही कारणं सांगायलो आहे, जेवढं माझं नॉलेज आहे त्याच्यानुसार. काय झालं आहे की माता भगिनींनो की तुमच्यासारखे सर्व दुनिया नाही, क्लिअर? काही लोक असे पण या दुनियामध्ये आलेले आहेत, तर हे लोक जे आहेत फक्त एक गोरगरिबांच्यामध्ये जे आहे अडचणी निर्माण करण्याचं काम करतात. जसं की तुम्हाला सांगतो, एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं नाव पण आलेलं आहे पण मी नाव घेणं टाळतो आहे. तर त्या व्यक्तीनं काय केलं, साताऱ्यामध्ये तो व्यक्ती होता, तर त्या व्यक्तीनं काय केलं की एकाच व्यक्तीनं त्याच्या मिसेसचे जवळपास 30 फॉर्म भरले. 30 फॉर्म्स भरल्याच्या नंतर एवढंच नाही, इथंच नाही थांबला हा पठ्ठ्या, तर त्याच्यापैकी त्यांनी बरेचसे फॉर्म जे आहेत जवळपास 26 फॉर्म त्यांनी मंजूर पण केले आणि मंजूरच केले नाही तर अकाउंटला त्याचे पैसे पण आले. मग आता मला सांगा यांनी किती लोकांचं जे आहे म्हणजे त्याला आपण म्हणूयात की लाभ लाटाळला, त्यांनी 26 माता भगिनींचं जे काही त्यांना मिळणारे पैसे होते ते त्याच्या पदरात पडले. हालाकी आता त्याला कायद्याने चांगली सबक शिकवली यात बी काही शंका नाही. पण आता पुढे अशाच प्रकारे आताच एक नवीन प्रकरण घडलेलं आहे ते म्हणजे संभाजीनगरमध्ये. संभाजीनगरमध्ये काय झालं की तिथे कन्नडमध्ये असा झाला एक प्रकार की 12 फॉर्म जे आहे काही असे म्हणजे पुरुष बरं का, लक्षात ठेवा, पुरुषांनी काय केलं की त्यांनी फोटो लावला महिलाचा, परंतु आधार कार्ड संपूर्ण माहिती जी होती ती होती पुरुषांची. म्हणजे बघा किती हिंमत म्हणावं अशा लोकांची. आणि मग हे ज्यावेळेस स्क्रुटिनीसाठी म्हणजे पडताळणीसाठी हे फॉर्म गेले ना, तर यावेळेस कळालं त्यांना की हे खरे लाभार्थी नाहीत, कारण पुरुषांसाठी ही योजना नाही ना, बरोबर की नाही. मग हे त्यांना कोण सांगणार? आणि त्यांना माझी इथून पुढे पण जर कोणी असं कृत्य करीत असेल तर त्यांना हात जोडून विनंती आहे, गोरगरीब माता भगिनींसाठी स्कीम आहे, त्यामुळे डोक्यांचा भाग वापरा जरा, कारण की त्यांना खरंच पैशाची गरज आहे. आपण जे आहे अशा माता भगिनींना सपोर्ट करणं गरजेचं आहे, त्यांना जे आहे आपण प्रोत्साहन देणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे जर माझा एखादा शब्द जर तिखट पण जर गेला तरी चालेल, पण लक्षात ठेवा गोरगरीब माता भगिनींना त्यांचा लाभ जे काही राज्य शासन देत आहे तर त्या त्यांना मिळू द्या, ही माझी विनंती आहे सर्वांना. क्लिअर? आता या दोघांमुळे जे आहे म्हणजे हे जे दोघं म्हणजे दोघं नाही, याच्यात आणखी बरेचसे निघू शकतात. क्लिअर? कारण हे पुढे नाही आल्याला आणखी माहिती आहे तर बरे, कारण फॉर्म रद्द झालेत, फॉर्म रद्द होण्यामागचे बरेचसे वेगवेगळे कारण आहेत, त्याच्यापैकी असे हळूहळू कारणं निघत राहतील. हालाकी या संभाजीनगरमध्ये जे काही 12 फॉर्म्स आलते ना, यांना जे आहे महिला बालकल्याण जो विभाग आहे तिथेच त्यांना पडताळणीमध्येच त्यांना हे जे आहे म्हणजे रिजेक्ट केलेले, ते फॉर्म मंजूर झाले नाही. पण आता महत्त्वाची बाब ही आहे की अशा गोष्टीमुळे काय झालं आहे, एकंदरीत बघा, एकंदरीत जे काही नारी शक्ती ॲप होतं, नारी शक्ती दूत ॲप होतं, त्यानंतर बघा त्याची जी वेबसाईट होती ऑफिशियल वेबसाईट, हे सर्व बंद झालं ना काही वेळासाठी, कारण की काही लोक अशा प्रकारचे जे आहेत 30-30 फॉर्म भरायले आहेत आणि पैसे पण मिळवायले आहेत. आणि याची कमतरता ज्यावेळेस शासनाला समजली तर त्यावेळेस शासनाने काय केलं, जरा कठोर केलं, काटेकोरपणे जे आहे या पडताळणीला, या फॉर्म भरण्याच्या पद्धतीला आणखी जे आहे स्ट्रिक्ट केलं. त्यासाठी त्यांनी काय केलं की फक्त आता फॉर्म भरायचा असेल तर अंगणवाडी सेविकाकडेच तुम्हाला जाणं लागतं, बरोबर? फॉर्म भरून घ्यायचा आणि त्यांच्याकडे जायचं आणि त्यांना म्हणायचं फॉर्म भरा. याच्या अगोदर बरेचसे कोणी फॉर्म भरू शकत होता, कोणी ऑनलाईन पण भरू शकत होते, कोणी ॲपच्याद्वारे पण भरू शकत होतं, पण या गोष्टी आता थांबलेल्या आहेत. पण हे कशामुळे झालं, तर हे झालं की काही लोक चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरतायत. बघा, काही लोक चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरतायत, काही लोक जे आहेत या योजनेचे लाभार्थी नसून ते फायदा घेऊ लागले आणि यामुळे एकंदरीत जे आहे सरकारला जे आहे या गोष्टीनं जे आहे डोळे उघडावे लागले आणि जे खरं माता भगिनींना पैसे जायला पाहिजे होते ते त्यांना जात नाहीत. म्हणून सरकारने काय केलं, याची पडताळणी जी आहे आणखी काटेकोर करण्याची जे आहे कठोर करण्याचा निर्णय घेतला आणि यामुळे जे आहे योग्यच माता भगिनींना पैसे गेले पाहिजे, त्यामुळे जे आहे हा विलंब होत आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा. आता राहिला मुद्दा आणखी दुसरा मुद्दा की हा विलंब सर मग किती दिवस होणार आहे, तर जास्त दिवस होणार नाही, काळजी करू नका. फक्त मी हे बोलतो आहे तर ते आता इथून पुढे जे नवीन लाभार्थी मिळणार ना त्यांच्यासाठी हे खास करून बोलतो आहे. किंवा काही लोक असे आहेत का की त्यांना चुकीच्या पद्धतीने ते योजनेचा लाभ घेत आहेत, यांची पण पडताळणी जी आहे चांगली काटेकोरपणाने आणि चांगल्या एकदम जोरासोराने चालू आहे. जिथे जिथे कमी संगणक आहे तिथे सरकार त्यांना अवेलेबल करून द्यायला की अशा लोकांना तुम्ही जे आहे चुकीच्या लोकांना जे आहे मधात घुसता कामा नये, कारण 30-30 लोक एक एक व्यक्ती 30-30 फॉर्म भरतोय ना, त्यामुळे.
हा झाला पहिला मुद्दा की सरकारला जे आहे चुकीच्या पद्धतीने जे आहे फसवणूक करतायत काही लोक सरकारची, तर यामुळे गोरगरीब माता भगिनींच्या त्यांना मिळणाऱ्या लाभावर जे आहे विलंब होत आहे. या प्रक्रियेला आणखी कठोर प्रक्रिया बनवण्यामध्ये जे आहे अशा गोष्टीचा जे आहे त्यांना परिणाम सोसावा लागत आहे. पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा बघा, मी तुम्हाला याच्या अगोदर अपडेट दिली होती की सोलापूरला जे आहे तिसरा वचनपूर्ती सोहळा जे आहे पार पडणार होता, पण आज काय झालेलं आहे, आज 14 सप्टेंबरला, क्लिअर, आज 14 सप्टेंबरला हा सोहळा खरं तर सोलापूरमध्ये होणार होता, पण झाला कुठे, धाराशिवमध्ये. आणि धाराशिवमध्ये मुख्यमंत्री गेले, क्लिअर, आणि मुख्यमंत्र्यांनी जे आहे तिथे जे आहे सोहळा जो आहे संपूर्ण पार पडला. आणि याच्यामध्ये असं ॲजच जे आहे मी संपूर्ण ते ऐकलेलं आहे, त्यामुळे मी संपूर्ण शहानिशा करूनच तुम्हाला जे आहे सांगतो माहिती. त्यामध्ये कुठल्याच प्रकारचं आपलं म्हणजे त्याला म्हणूयात आपली मनाची माहिती नसती, जितकं तुम्हाला शक्य होईल तेवढी ॲक्युरेट माहिती देण्याचा मी प्रयत्न करतो. तर धाराशिवमध्ये जे आहे 14 सप्टेंबरचा जे आहे वचनपूर्ती सोहळा झाला, पण आतापर्यंत जर आपण पाहिलं तर वचनपूर्ती जे दोन सोहळे झाले ना याच्या अगोदरचे, पहिला पुण्याचा, नागपूरचा, तर अगोदरच पैसे आले आहेत. मग आज 14 सप्टेंबर आहे, खरं तर याच्या अगोदर 2 ते 3 दिवस अगोदर पैसे येणे अपेक्षित होते, पण 14 सप्टेंबरला पण पैसे नाही, याच्या 2 दिवस 3 दिवस अगोदर पण नाही. याचं कारण आहे की तुम्ही असं कधी समजू नका की मग आता पैसे मिळणार का, कधी मिळणार, असं अजिबात नाही. पैसे कधी मिळणार या बाबतीत आता तुम्हाला थोडक्यात मी सांगतो आहे. बघा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो आता, ते म्हणजे बघा की पैसे जे आहे तुम्हाला एकदम स्ट्रेट फॉरवर्ड पटकन आणि कमीत कमी शब्दामध्ये सांगतो आहे. पैसे जे आहे जास्त गिळमिळी करीत बसत नाही. बघा, 14 सप्टेंबर पूर्वी तर पैसे 2 हप्त्यांचा मागचे जर का आपण विचार केला तर 14 सप्टेंबरच्या अगोदरच पैसे मिळत होते, पण आता तसं नाही, म्हणजे मिळायला पाहिजे होते पण ते मिळाले नाही, कारण 2 हप्ते आहे ना, 2 टप्प्यामध्ये तसं झालं होतं. पण आता पुढे बघा, आता 15 म्हणजे उद्याच्या तारखेपासून तर 19 सप्टेंबर यामध्ये कधी पण तुम्हाला पैसे मिळू शकतात. आणि ज्या दिवशी पैसे मिळाले त्यावेळेस तुम्हाला मी आवर्जून त्याच वेळेस तुम्हाला मी पटकन व्हिडिओ लेक्चर तुम्हाला जे व्हिडिओ आहे आपला तो देणार आहे आणि त्याच्यामध्ये माहिती सांगणार आहे की आजपासून पैसे तिसऱ्या टप्प्याचे पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. म्हणजे आता मग तुम्हाला एक गोष्ट क्लिअर झाली का, सर्वात महत्त्वाचं तिसऱ्या टप्प्याचे पैसे आज आले नाही, उद्यापासून ते आपण 15 ते 19 सप्टेंबर या सप्टेंबर महिन्यामध्ये आपण तिसऱ्या टप्प्याचे म्हणजे तिसऱ्या हप्त्याचे पैसे आपण येणे अपेक्षित आहे. म्हणजे उद्यापासून आपल्याला अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही. आता तुम्ही म्हणाल की सर अशा प्रकारची एखादी ऑथेंटिक म्हणजे ऑफिशियल गव्हर्नमेंटची माहिती त्यांनी दिलेली आहे का, त्यांच्या वेबसाईटवर अशा प्रकारची माहिती वगैरे काय आलेली नाही. त्यामुळे मी सांगतो आहे 15 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या तारखेच्यामध्ये तुम्हाला उद्यापासून ते पुढे 19 सप्टेंबरपर्यंत पैसे येणं अपेक्षित आहे. काळजी करू नका, अजिबात काही होणार नाही, पैसे मात्र येणार आहेत. फक्त मला तुम्हाला सांगायचं हेच आहे की हे जे काही लोक होते, जे काही म्हणजे पुरुष मंडळी खास करून, म्हणजे पुरुष मंडळी पण त्याच्यामध्ये बी कोण सर्व पुरुष अजिबात नाही, क्लिअर, काहीच लोक होते जे या लाभार्थींच्या या योजनेमध्ये घुसले आणि त्यांना जे आहे मग या एकूण प्रक्रियेला जे सरकारने कठोर केलं आणि तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, हजारोच्या संख्येत मला कमेंट्स येतात आणि त्याच्यामध्ये विचारलं जातं, सर मी एवढा एवढा माझा फॉर्म भरलेला आहे, पण माझा फॉर्म भरायला माझं ॲप्लिकेशन चालत नाही, वेबसाईट चालत नाही, फलानं होत नाही, बिस्तानं होत नाही. मग ह्या अडचणी कोणामुळे होत्यात? कारण सरकारने कठोर केलेत ना आता नियम. आणि नियम कठोर का केले? कारण की काही चुकीच्या पद्धतीने लोक घुसत होते. तर अशामुळे चांगल्या लोकांची पण पंचायत होती आहे, हे मला सांगायचं आहे. त्यामुळे असं कोणीही करू नका, चुकीचं कृत्य करू नका आणि ज्या माता भगिनींना लाभ मिळायचा आहे त्यांना तो लाभ मिळू द्या, कारण त्यांचा तो हक्काचा आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं की तारीख जी आहे 15 ते 19 सप्टेंबरमध्ये ज्या दिवशी ठरेल, ज्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील तिसऱ्या टप्प्याचे, आत्तापर्यंत नाही आले, तिसऱ्या टप्प्याचे पैसे आले रे आले की मी तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. Thank you so much.